हदगाव तालुक्यातील वायफाना येथील मोहिनी माने हिची पुणे शहर पोलीस दलात खेळाडू कोट्यातून निवड झाल्याने तामसा पोलीस ठाणे येथील महिला पोलीस अधिकारी कमल शिंदे यांनी तिच्या निवडीबद्दल तिचा सत्कार केला आहे.
तामसा येथून जवळ असलेल्या वायफना बुद्रुक येथील मोहिनीला सैनिक आणि पोलीस दलात जाण्याची आवड होती, म्हणून तिने जिद्दी आणि चिकाटीच्या जोरावर सामान्य कुटुंबातून आपलं शिक्षण पूर्ण केलं. पुणे शहर येथील पोलीस दलात तिची निवड झाली. या निवडीचं स्वागत तामसा परिसरात होत असून गावातील वायफना बुद्रुक गावातील नागरिकांनी मोहिनी माने हिचं कौतुक केलं. या निवडीच्या वेळी माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील घटलवार, ओबीसी हदगाव हिमायतनगर तालुका अध्यक्ष नाना गुद्दतवाड, दत्ता पाटील कवळे, सरपंच येवली, बीट जमादार नागर गोजे, अशोक फाळके, चटवा शिंदे, श्याम माने, गजानन शिंदे पाटील, सूर्यवंशी पाटील इत्यादींची उपस्थिती होती. यावेळी महिलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करावे, विशेष म्हणजे आपण स्पर्धा परीक्षा द्याव्या आणि देशसेवा करावी. पुणे या ठिकाणी पोलीस दलात निवड झाल्याबद्दल माने हिचं स्वागत करून पुढील कामगिरीसाठी तामसा पोलीस ठाणे येथील महिला अधिकारी कमल शिंदे यांनी तिचं कौतुक केलं. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon.